नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार मित्रांनो, आज आपण खळद या गावात रामदास खळदकर यांच्या कांदा पिकामध्ये आलेलो आहे. त्यांचं कांदा पीक जवळपास तयार झालेलं आहे. तर हे कांद्याचं जे पीक आहे ते जवळपास पंधरा गुंठे आहे आणि वाण हा एन टू फोर वन म्हणजे पुन्हा फुरसुंगीचा आहे, जो की आपला रबी किंवा उन्हाळी कांदा घेतला जातो. तर आता कांदा एक आठ दहा दिवसांनी पंधरा दिवसांनी काढायला येईल, थोडं लेट लावलेला आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये कांदा जर तुम्हाला पुढं सा हा उन्हाळी कांदा जो रबी कांदा असतो तो आपल्याला साठवायला साठवून ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला पुढचे ऑगस्ट, सप्टेंबर, जुलै नंतरचे जे बाजारभाव आहे ते बऱ्यापैकी बाजारभाव मिळू शकतात. कारण त्यावेळेस कुठं बाजारामध्ये कांदा नसतो, साठवलेलाच कांदा फक्त तो चाळीतला किंवा शेडमधला तो कांदा बाजारात असतो. त्यामुळं हे शेतकरी दरवर्षी त्यांचा जो उन्हाळी कांदा आहे किंवा रबीचा कांदा आहे ते साठवतात. तर मग साठवणीच्या कांद्यामध्ये विशेष काय काळजी घ्यावी याच्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर थोडी आपण प्राथमिक चर्चा करू. पंधरा एकर पंधरा गुंठे क्षेत्र आहे आपलं, बरोबर?
बरोबर.
आणि वाण पुन्हा फुरसुंगी आहे.
पुन्हा प्रसंगी
मग कधी लागवड केली होती, रोप कुठं टाकलं होतं, किती टाकलं होतं?
रोप ह्याच प्लॉटमध्ये बाजूला हे टाकलं होतं आणि साधारणतः नोव्हेंबर पंधराला लागण केली असेल.
बरं, नोव्हेंबर पंधराला लागण केली होती, म्हणजे वेळेत लागण झाली होती, पण थोडं लेट झालं.
हां, पंधराच्या नंतरच. हो हो.
म्हणजे कशामुळे लेट झालं पीक तुमचं मग?
लेट म्हणजे काय आलं, वातावरण हे नाही का जमिनीपर.
थोडी आपली जमीन पण भारी आहे, जमीन पण भारी आहे त्याच्यामुळं पण आहे.
हो, त्याच्यामुळे.
एखादं पाणी दिलं आणि पुढं पात बसू दिली तर काय अडचण नाही. एखादं पाणी द्या आपण, कारण एक तर ऊन पण आहे आणि अजून पात पिवळी होऊन पडली पाहिजे.
येस.
तुम्ही ज्यावेळेस खरीपाचा कांदा घेता त्यावेळेस का पात हिरवीच राहते, कारण वरून वातावरण पावसाळी असते, ढगाळ असते आणि पात त्यामुळे त्यावेळेस पिवळी पडत नाही आणि पडत पण नाही. पण अशा वेळेस उन्हाळी कांद्याची पात पिवळी होऊनच पडली पाहिजे, तरच कांदा तो काढणीला आला म्हणायचा. तोपर्यंत कांदा तुमचा दिवस भरलेला नाहीत, कांदे साईज आले नाही किंवा रानावर बी राहते थोडं बहुत, तर त्याला एखादं पाणी देऊन करू. आता आपण पंधरा नोव्हेंबरच्या आसपास पुनर्लागवड केलेली आहे. पंधरा गुंठे क्षेत्र आहे आणि पुन्हा फुरसुंगी वाण आहे. याच्यामध्ये अगोदर लागवडीच्या अगोदर काय केलं होतं, म्हणजे काय नांगरट कोर?
आता आपण नाही नाही आपण ह्याच्या अगोदरमध्ये ह्याचं पीक होतं आपलं, मेथीचं होतं.
बरं, हां,
मेथी गेल्यानंतर का काकर करून सारे पाडले, बेसल डोस टाकला.
बरं, हां,
बेसल डोसमध्ये आपण पोटॅशचं घेतला होता एम ओ पी. त्यानंतर एक युरिया घेतली होती. त्यानंतर अजून एक खत घेतलं होतं बघा.
एस एस पी वगैरे.
हां, घेतलं होतं ते सुपर स्पॉट घेतलं होतं.
बरं, आता याच्या याच्यामध्ये असं आहे बरं का, मग आपण थोड्या पूर्वी थोड्या वेळापूर्वी आपण चर्चा केलेली आहे, खरीप असो रब्बी असो, त्यातली त्यात खरीप आणि रब्बी तरी आणि उन्हाळीसुद्धा, इथून पुढे शेतकऱ्यांनी ही सारा पद्धत जी जुनी पद्धत आहे, तुम्हाला जी आज सोपी वाटते पाणी द्यायला, ह्याची एवढी सोपी पद्धत दुसरी आहे आपल्याकडं, ज्याला की आपण रुंद वरंबासरी म्हणतो किंवा बी बी एफ म्हणतो किंवा बेड म्हणतो तुमच्या भाषेत.
ओके. ते बंद केलं.
कुठलंही पीक असू द्या, तुम्ही बेडवरच लागवड केली पाहिजे. बेडशिवाय लागवड करणं म्हणजे आजच्या काळात तरी आता त्याच्या पुढं ठिबक आहे, पुन्हा रेनगन आहे, स्प्रिंकलर आहे, मिनी स्प्रिंकलर आहे, ही त्याच्या पुढच्या पद्धती. पण तुम्हाला ते आता तुम्ही कांद्याला ठिबक नाही करत, काय हरकत नाही, पण बेडवर तरी लागवड शंभर टक्के केली पाहिजे. आणि नुसतं कांदाच नाही, तुम्ही कोथिंबीर असू द्या. आता ते बेड कसे करायचे, आपल्याला जमिनीचा उतार किंवा पोत माहीत असतो. अत्यंत हलकी जमीन असेल तर दोन सव्वा दोन अडीच फुटापर्यंत फक्त एक सरी काढून घ्यायची ट्रॅक्टरनं. समजा तुम्हाला अडीच फुटावर भरायचे, ट्रॅक्टरला अशा दोन सरी सरी यंत्र लावायचे किंवा फाळ लावायचे नांगराचे, की फक्त दहा ते पंधरा सेंटीमीटर फक्त नाली किंवा सरी पडली पाहिजे आणि कडेला दंड काढायचा.
पडली पाहिजे.
आपण सारा करतो म्हणजे पाणी द्यायला सोपं होतं, ह्याच्याशिवाय दुसरा कुठलाच आपला उद्देश नसतो.
बरोबर.
परंतु हा जर बेड केला, आता तुमचं जे पीक येईल ते दोन अडीच तीन फुटं जे आहे त्याच्यावर सगळं पीक येणार आहे आणि पाणी जे देणार आहे आम्ही ते त्या दोन्ही बाजूने देणार आहे. मग हलक्या जमिनीत आपल्याला पाणी जास्त पाझरत नाही साईडला, म्हणून आपण कमी अंतरावर घेतो आणि जसं भारी जमीन होईल तसं अंतर वाढवतो.
बरोबर.
पीक हे पाणी काय ग्लासनं आपण पाणी पितो तसं पाणी पित नसते, त्याला ओलावा लागतो. दोन्ही चारीमध्ये जर तुम्ही पाणी सोडलं तर आपोआप ते तेवलतं म्हणतो आपण किंवा पाझरतं म्हणतो आपल्या ग्रामीण शब्दात, तो आपोआप त्याला ओलावा मिळतो आणि जास्तीत जास्त काळ ते पीक किंवा पिकाच्या मुळ्या ह्या वापशावर राहतात. ह्याचा फायदा काय होतो, जेवढं जास्त काळ आमच्या जमिनीमध्ये मातीमध्ये वापसा असेल तेवढं जास्त काळ आपलं पीक अन्नद्रव्य पाणी घेतं आणि मग अन्नद्रव्य पाणी पानात आलं की ती सूर्यप्रकाश आणि मग हवेतला कार्बन डायऑक्साईड, मातीतनं येणारा ऑक्सिजन ह्याच्यावरून अन्न तयार होतं.
बरोबर.
म्हणजे पिकाची कार्यक्षमता वाढवायची असेल, मायलेज वाढवायचं असेल थोडक्यात, तर जमिनीमध्ये वापसा पाहिजे,
बरोबर. वापस असल्याशिवाय काय
त्याशिवाय तुमचं मायलेज वाढणार नाही. म्हणजे जोपर्यंत खाली वापसा नाही आणि वर सूर्यप्रकाश नाही आणि मग अन्नद्रव्य त्याच्यानंतर येतो.
तोपर्यंत
आपण काय करतो, जास्त अन्नद्रव्यावर किंवा नुसत्या पाण्यावर भर देतो, तर तसं नाही, थोडं त्याच्या मागचं शास्त्र समजून घेणं आवश्यक आहे. तर बेडवर लागवड केली तर त्याचा फायदा, जास्त पाऊस झाला, बीबीएफनं लागवड केली किंवा पेरणी केली दुसऱ्या पिकाची, मधल्या सारीमध्ये पडदेशी पाणी येते, दोन तासामध्ये कितीही पाऊस होऊन घेऊ द्या, तुमचं पिकाच्या मुळ्याच्या अजिबात जवळ पाणी राहत नाही.
तुमचं परिणाम.
जास्त पावसाच्या काळात आपण रानाच्या कडेने जर पाणी काढून दिलं, दुसऱ्या दिवशी तुम्हाला कुठंही पाणी किंवा कुठंही मूळ सड वगैरे कसल्याही काय तुम्हाला सापडणार नाही. आणि एखाद्या दिवस फार कमी खरीपाचं पीक आहे, सोयाबीन पेरले तुम्ही आणि कमी पाऊस आहे, कमी पाऊससुद्धा असला, थोडा पाऊस पाऊस झाला त्या बेडवरच राहतो, कुठं जात नाही, म्हणजे ते मुळ्याच्या सानिध्यात राहतं.
बरोबर. बरोबर आहे.
तर मग त्या दोन्ही पद्धतीनं त्याच्यामध्ये फायदा होतात. त्याच्यामुळं एकतर पेर पेरताना बी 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 यंत्रांनी पेरणी करा, पेर आणि जी कांदा असं किंवा तुम्ही आता कोथिंबीर केली म्हणता ह्याच्या अगोदर, ती सुद्धा तुम्ही बेडवर लावायला पाहिजे. बरं, ह्याच्यात खर्च वाढतोय काय?
नाही, खर्च तसं वाढत नाही.
आणि ऐका, पाणी द्यायला अडचण वाटते का तुम्हाला?
नाही, काहीच नाही.
जरी वाटली तर तुम्ही एक वर्ष प्रयोग करा.
कसं असतंय, आम्ही शेतकरी लोक स्वतः बघितल्याशिवाय, स्वतः खात्री केल्याशिवाय आपण बदलत नाही आणि ते साहजिक आहे.
आत आता माझा नेक्स्ट प्लॅन प्लॅन आहे तर फुलवर लावायचे, त्याला काय मार्गदर्शन आपलं?
त्याला हेच बेडच करायचं, Simple bed.
बेडच करा. ठीक.
आता तुमचं राहणं तीन फुटावर करा आणि तीन लाईनी किंवा चार लाईनी बसवा. तुम्हाला जर तीस हजार किंवा चाळीस, आता फ्लॉवरमध्ये तुम्ही चाळीस हजार लावणार का पंचवीस हजार रोपं लावणार त्याच्यावर आहे अंतर, दोन प्रकार आहे त्याच्यात, बरोबर.
हां, बरोबर बरोबर आहे.
तुम्हाला तीन किंवा चार लाईनी बसवा, बेड करा, दोन्ही नाली करा, नालीतनं पाणी द्या. आता तुम्हाला एका नालीतनं जास्त पाणी होतं, आपण काय करतो उसाला तीन सऱ्यावर लावत नाही का पाणी?
नाही, जरा उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे जरा थोडं कमी करावं लागलं असं दोन ह्याच्यावर, तसं काय नाही ना?
अजिबात नाही. पाण्याचं कसं असतं, पाणी जेवढ्या फोर्सनं दिलं, तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, मागून जोरात फोर्स आला तर ते पाणी लोटत चालतं, खाली जात नाही, बरोबर.
खाली जात नाही, भिजत थांबत थांबत आलं पाहिजे.
आणि ज्यावेळेस तुम्ही, मी काय म्हणलं तुम्हाला दोन तीन सऱ्यावर पाणी द्या, त्यावेळेस काय होईल, हळूहळू पाणी जाते आणि तेवलत किंवा सगळं भिजत जातं.
हां, तेटत तेटत येणार आहे. बरोबर. येस.
प्रश्नाचं उत्तर मिळालं.
हां, बरोबर.
आता आपण कांद्यावर येऊ. बेडवर लागवड करायचा. आता ह्याला तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा म्हणले की ह्याला बेसल डोस द्यायला पाहिजे. तुम्ही बेसल डोस चांगला दिला आहे, पीकही चांगलं आहे.
दिलं,
कांद्याला सुद्धा शंभर टक्के लोकांनी कुठलं खत देतापेक्षा बेसल डोस द्यायला पाहिजे.
बेसल डोसा दिला
त्याच्यात तुमच्यासारख्या भारी रानाला सिंगल सुपर फॉस्फेट, कारण कांदाचा वास येतो, पंच्याऐंशी आहे त्याला म्हणतो आपण, त्याला सल्फर लागतं.
दिलं बरोबर. बेन्सल पण टाकलेलं आहे, मला आठवत नव्हतं, बेन्सल टाकलं टाक.
हां, ते बेन्सल मागायचं, बरोबर आहे. त्याच्यापेक्षा सोपं सांगू का, असल्या रानाला सिंगल सुपर फॉस्फेट वर्षातनं एकदा तीन बॅग द्यायच्या. तुम्ही तीन पिकं घेता, कुठल्याही एका पिकाला तीन बॅग देऊन टाका.
हो, नक्कीच.
त्याच्यातनं कॅल्शियम मिळतो भरपूर आहे, त्याच्यात सल्फर भरपूर आहे, आणि पी तर हळूहळू त्याच्यातनं रिलीज होणार आहे आणि मिळत राहतं.
बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं स्वस्त आहे इतरपेक्षा.
हां, आपण काय करतोय,
<laughs> आता शेतकऱ्याला महत्त्वाचं काय आहे, स्वस्त पाहिजे.
आम आणि आमचं प्रत्येक सोल्युशन हे स्वस्तसाठी असतं. आमचा मूळ उद्देशच हे सगळं उद्योग करण्याच्या आधी करण्यासाठी मूळ शास्त्र काय आहे, शेतकऱ्याचा खर्च ते शास्त्राचा अभ्यास करून कसा कमी होईल.
स्वस्त, बरोबर. अलीकडे शेतकऱ्याला महाग गोष्टी चांगल्या वाटतात हे. हा, बरोबर.
नाही पण खिशात काय राहील का नाही गॅरंटी नाही ना.
<laughs> असं आहे, त्यामुळे झाले ते.
हा, मग आमच्या शेतकऱ्याच्या जीवावर सगळे लोक मोठे व्हायला लागले आणि आमच्या शेतकऱ्याचं पीक कर्ज नऊ होण्याची पंचायत झाली.
बरोबर. हम्म, हम्म, अवघड आहे.
मग उत्पादन तर कमी करायचंच नाही आपल्याला, पण शास्त्राची माहिती घ्यायची, बारकावे शिकून घ्यायचे आणि मग महाग काय आणण्यापेक्षा त्याच्यापेक्षा स्वस्त काय आहे का, माझ्या जमिनीसाठी काय पुन्हा त्यातलं त्यात योग्य आहे ते आम्ही वापरायचं.
नाही, आणि त्यात काय मिळतं? बरोबर आहे.
बेडवर लागवड करा, दोन कुठलं खत देण्यापेक्षा दोन तीन बॅग इकरी तुम्ही कालवा, वर्षात नाही एकदा सिंगल सुपर तीन बॅग द्या. मग तुम्हाला कुठलं आणि मायक्रोन्युट्रिएंट द्यायचे समजा तुम्हाला, आता तुम्ही कोबी फ्लावर घेताय, एकदा को कोथिंबीर घेतली, मग अशा वेळेस काय करायचं, तीन महिन्यानंतर आता तुम्हाला कोबीला गरज नाही किंवा त्याच्या पुढच्या पिकाला दहा किलो कुठलंही ग्रेड टूचं ग्रेड वनचं सूक्ष्मद्रव्य जे मातीतनं दिलं जातं ते दहा किलो दिलं वर्षभर, पुन्हा कुठलं झिंक गरज नाही घर.
हम्म.
आणि खतसुद्धा घेताना दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा, वीस वीस झिरो तेरा, चोवीस चोवीस झिरो हीच वापरायची. आता जे नवीन ग्रेड आलेत,
आता सेकंड टाईमला मग ज्यावेळेस टाकायचं होतं ना खत, त्यावेळेस चोवीस चोवीस वापरलं मी याला.
हां नवीन जे ग्रेड आलेत ते चुकीचे नाहीत, त्याच्यात थोडे सूक्ष्मद्रव्य दिलेत किंवा एखादं दुसरं कॅल्शियमसारखं दिले, आणि ती आहे बॅग चाळीस रुपयाची,
त्याच्या हो.
चाळीस किलोचे.
दहा सव्वीसची ती पन्नासची.
हां, येस.
आणि त्याच्या रेट मी काय तुम्हाला सांगायची गरज नाही.
माहिती आहे.
त्याचं पॅकिंग ह्याच्यापेक्षा चांगलं आहे, आकर्षक आहे.
हो, बरोबर आहे.
दुकानदार कुठलं घ्या म्हणते, दहा सव्वीस घ्या म्हणते का हे घ्या म्हणते?
नाही नाही, हे घ्या बंद, हे टाका.
मग तुमचा फायदा कशात आहे?
हे मग ह्याच्यात आहे.
मग हे ह्या गोष्टी दहा किलो खत माझं डायरेक्ट कमी येतं आहे, पुन्हा दोनशे तीनशे रुपये ते खर्च वाढतोय आणि मला काय मिळतंय त्याच्यात?
वाढतोय.
कुठल्याही तुम्ही त्याचा ॲनालिसिस करा, किती टक्के, दोन टक्के फेरस, म्हणजे शंभर किलोमध्ये दोन किलो, चाळीस किलोमध्ये किती याला?
हा, जिंक बरोबर आहे. ते तेवढ्या तेवढ्या ते
त्याच्याऐवजी मी दहा दहा किलो इकडे जर सूक्ष्म मूलद्रव्याचं ग्रेड वन मातीतनं टाकायचं तर मला त्याचं क्वांटिटी तरी मिळेल.
टाकलं क्वांटिटी.
मग हा हिशोब शेतकऱ्यांनी शिकायला पाहिजे.
आपण जे बॅगा दिल्या होत्या त्या टाकल्या होत्या मी त्याला एक
हा हिशोब जोपर्यंत तुम्ही शिकत नाही.
मायक्रोन्यूट्रची एक बॅग टाकली होती मी त्यावेळेस.
आता आपण शेवटच्या टप्प्यात वर बोलू. खताचं झालं आहे, पाणी देता तुम्ही आवश्यकतेप्रमाणे. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला कांदा साठवायचा असेल तर ह्याच्यात एक दोन तीन गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. तुम्हाला जर रबीचा कांदा तो पण साठवायचा आहे तर साठ दिवसानंतर कुठलंही खत द्यायचं नाही पीक लागवडीनंतर, म्हणजे पंधरा नोव्हेंबर, पंधरा डिसेंबर, पंधरा जानेवारी, पंधरा फेब्रुवारी आपला विषय संपला.
साठ दिवसांनी.
आता तर देणार पण नाही, पण कायमस्वरूपी ध्यानात ठेवा, लागवडीनंतर साठ दिवसानंतर कुठलंच खत द्यायचं नाही.
ना तर
एक. त्याच्यानंतर आता एक फवारणी कुठल्याही एका तुमच्याकडं जे आहे रिकमेंडेड आहे, तर वाटल्यास मी तुम्हाला एस एम एस करेल, त्याची एक फवारणी साध्या बुरशीनाशकची घ्यायची. आता आपल्याला काही थ्रिप्स वगैरे आहे का? काही नाही.
नाही, काय नाही त्याला.
बुरशीनाशकाची फवारणी का घ्यायची? त्याची किपिंग क्वालिटी वाढावं, म्हणजे जी काजळी किंवा सड जी येते साठ साठवणीमध्ये त्याची आता एक फवारणी घ्यायची.
बरोबर आहे. येते येते नंतर येते.
पाणी द्यायचं आणि वापशावर फवारणी घ्या, असं कोरड्यावर देऊ नका.
ठीक आहे, बरोबर
ती फवारणी झाली. ज्यावेळेस काढायचा आहे कांदा दोन भाग केला, साठ दिवसानंतर खत द्यायचं नाही, एक पंधरा दिवस अगोदर फवारणी. आता ज्यावेळेस कांदा उपटता तुम्ही, उपटायचा हा कांदा, आता ही जर लाईन उपटली, अगोदर ही उपटली तर ह्याच्या पात्याने हा कांदा झाकायचा.
बरोबर.
करतातच शेतकरी इनी घातल्यासारखं तसंच करतात.
हां, तसंच करतो. हां, हो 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 हां.
तो एक चार पाच दिवस तो जाग्यावर,
आम्ही साधारण तीन चार दिवस ठेवतो आणि नंतर काढतो.
बरोबर, तीन चार दिवस साठवायचा. ही पद्धत बऱ्यापैकी लोक अवलंबतात.
अवलंब.
म्हणजेच काय,
दुसरी गोष्ट, कांद्याची मागची बाजू कापायची की नाही कापायची?
अजिबात कापायची अजिबात नाही कापायची.
हां, आम आमचा तो जरा गैरसमज.
मी येतो ना त्याच्यावर.
हां
आता काप काढण्यावर पाच सहा दिवस झाले की कांदा काटायचा. कांदा काढताना एक कांदा उपटा तुमच्या हाताने, मला उपटू वाटत नाही, आधी मी चिंगळी उपटतो, कारण मला हा कांदा आहे हा काटायचा.
हां, ठीक आहे. हां, बरोबर आहे. अक्का कांदा
तो काटताना ह्या कांद्याला पीळ देऊन तीन ते पाच सेंटीमीटर ही राहिलं पाहिजे पात.
वरती राहिली पाहिजे.
काय करायचं पुन्हा एकदा सांगा, तीन ते पाच सेंटीमीटर वरती आणि पीळ देऊन कांदा कापायचा.
तीन ते तीन सेंटीमीटर कमीत कमी वरती राहिली पाहिजे पात. फील्ड बरोबर.
पीळ देऊन केल्याने काय होतं सांगतो तुम्हाला. पीळ दिल्यामुळं त्याचे जे आता ही सगळी इथून खालपासून वरपर्यंत त्याच्यात ही आहे ना लाईन आहेत ना, त्याला पाईपलाईन आहे सगळ्या, म्हणजे खालून वर अन्नद्रव्य जात होतं, वरून खाली कांदा पोसायला तयार अन्न येत होतं.
नाही नाही, बरोबर. येस, तयार आहे. बरोबर.
त्या सगळ्या आम्ही बंद करतोय.
बरोबर.
म्हणजे ह्याचं तोंड लॉक होतं.
बरोबर.
बुरशी कुठून येते कांद्याला? ह्याच्यातून येते किंवा ह्यातून येते.
बरोबर.
ह्याला अजिबात काटायचं नाही आणि ह्याला मात्र तुम्ही लॉक केलं की ह्याच्यावरून बुरशी येत नाही, कारण ते आत पॅक होते.
हातच लावायचा नाही. बरोबर.
ही झाला चौथा मुद्दा. आता काटल्यानंतर पुन्हा सावली करून, जसं तुम्ही ही लावता ना, काय म्हणता त्याला रानातच वळे, वळे लावण्यापेक्षा जर सावलीत जागा असेल तर पुन्हा सावलीत कांदा वाळवावा.
हां, वळे लावतो आपण. हां. बरोबर.
नंतर वळे असेल तर चांगला झाकून घ्यावा, कारण कांद्याला हीट पण पाहिजे, पण त्याच्यातून जर गरमी निघली तर कुठं जाईल ती, तुम्ही झाकून जर टाकलं.
बरं, ते <laughs> बाहेर पडले पाहिजे ना.
आणि त्यातली त्यात तुमचा जो सीडचा कांदा आहे तो वा उन्हात वाळवायचा नाही, तो सावलीत वाळवायचा.
हां. सावलीत वाळवायचं. येस.
तर एवढ्या दोन चार जर गोष्टी केल्या, काढायच्या अगोदर एक पंधरा दिवस वीस दिवस पंधरा दिवस तर ह्याचं पाणी बंद करा, चांगला ह्याच्यातला रस उतरू द्या.
बरोबर.
आणि आपण जे ह्या दोन तीन मुद्दे सांगितले ह्याच्याप्रमाणे जर तुम्ही कांदा काढला किंवा अगोदर तयारी केली पुढं काटला तर शंभर टक्के सहा महिने कमीत कमी कांदा टिकतो. आणि ह्याच्यातले लॉसेस जे आहेत जनरली सत्तावीस ते तेहतीस टक्के लॉसेस होतात. म्हणजे कांदा चाळीमध्ये जे एक टन कांदा ठेवला तर सहा महिन्यांनी सात महिन्यांनी तो कांदा तीनशे ते साडेतीनशे किलो कमी भरतो, वजनाला भरतो, खराब निघतो.
कमी होतो. कमी होतो. बरोबर.
ह्याच्यातले दहा ते पंधरा टक्के लॉसेससुद्धा वाचतात.
बरोबर.
तर ही प्रयत्न करा. मला वाटतं याच्यापेक्षा जास्त आता या स्टेजला तर कांद्यामध्ये काय बोलण्यासारखं नाही.
नक्कीच, निश्चितच. निश्चितच.
तर आपण इथं थांबू.
निश्चित, निश्चित.
आपण वेळ दिला. आमचे अडसूळ साहेब आहेत, भयंकर हुशार आणि डि डिवोशनवाला माणूस आहे. मॅडम आहेत, मॅडमचं काम पण खूप चांगलं आहे तालुक्यात, खूप त्यांची मरमर असती. लेडीज असूनसुद्धा, म्हणजे मी तर बरेच जाऊन बरेच दिवस झाले, दोन तीन महिला आमच्याकडे देशमुख एक होते आमच्या सासवडला, याला सॉरी मा वडगाव मावळला, म्हणजे लेडीज असून डिव्होशनल इतकं काम करतात.
नाही असं. खरं तर आ नाही नाही खरं तर आम्हाला कृषी अधिकारी कसा असावा ना ते यांच्या रूपाने कळाय गावाला.
बघा, इतकं म्हणजे
नाही तर इथून मागं आम्हाला काय <laughs> म्हणजे एवढे हे नव्हतं.
शासनाबद्दल सहजासहजी कुणी चांगलं बोलत नाही, पण शेतकरी स्वतःहून म्हणजे स्वतः न विचारता सुद्धा सांगतायत, म्हणजे नक्की त्याचं काम कौतुकास्पद आहे.
प्रत्यक्षात प्रत्यक्ष नाही. नक्कीच चांगलं आहे, काय विषय नाही.
आज आपण इथं येऊन कांद्याबद्दल माहिती घेतली, अजून बाकीच्या काय तुम्हाला वाटलं तर आपण माहिती घेऊ, बाकीची चर्चा करू. आज आता इथं थांबू आपण. नमस्कार.
चल, नमस्कार.
नमस्कार.